आज संडे होता आणि आम्ही काहीतरी बनवण्याचा विचार करत होतो. तर तेव्हा मग दोघीच्या मताने आम्ही ठरवलं की आणि काहीतरी बनवायचं. मग दीदी म्हणली मी बनवते आणि तसंही मला ड्युटीला जायचं होतं, मला संडेला पण सुट्टी राहत नाही. तर दीदी म्हणली मी बनवते आणि मग दीदीनं असं काहीतरी प्लॅन केला वाटतं आणि मग तिने हे स्वतःच बनवलेलं आहे. दीदीच्या जर मनात आलं ना तर ती खूप खूप छान असं चविष्ट जेवण बनवते, टेस्टी एकदम. आणि दीदीच्या जर मनात येणं झालं ना तर मग ती अभ्यास करत बसते. आणि दीदी अभ्यास पण खूप करते बरं का. दीदी आमची टॉपर आहे आणि दीदी आता डॉक्टर होणार आहे खरं तर, तिचं आता दुसरा वर्ष आहे. तर मग स्वयंपाकात पण एकदम परफेक्ट आहे दीदी, पण तिला काम करूच वाटत नाही असं आहे. तर मग आणि जर कोणतं काम करायचं ठरवलं तर ती खूप मन लावून काम करते आणि म्हणजे एकदम ती टेस्टी होणारच. हे मेथीचे पराठे तिने बनवलेले होते आल्यास मी पाहिले तर. तर त्यासाठी हिने हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मेथी चिरून घेतलेली आहे आणि चना पीठ म्हणजे बेसन पीठ पण टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकून मग लाल तिखट तिने टाकलं आणि त्याच्यानंतर हे हिरवं वाटण तिने टाकलं. त्याच्यात कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण वगैरे वाटून टाकलेला होता, ते तिने टाकलं. लसूण वगैरे घातलं, ओवा वगैरे घातले तिने. तर खूपच छान टेस्टी पराठे होतात. सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर असं पीठ सर्व एकजीव करून मळून घ्यावे आणि सुरुवातीला घट्टसरच मळावे, कारण त्याच्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर वगैरे असते ना, मग त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि थोडा ते मऊ आणि थोडंसं पातळ होतं, त्याच्यामुळं आपण मळताना घट्टच मळावे. आता ह्या अशा प्रकारे दीदीने पीठ मळून घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर थोडंसं मऊ राहण्यासाठी, सॉफ्ट राहण्यासाठी तिने थोडंसं हाताला तेल लावून घेतलं होतं आणि मग त्याच्यानंतर पिठाला लावून घेतलं होतं मळलेला. आणि आता हे मळलेलं पीठ थोडा वेळ ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग थोडं एक अर्धा तासाच्या नंतर आपण त्याचे पराठे लाटून घ्यायचे. तर दीदीने जे पराठे केलेले होते ना, खरंच खूप खूप म्हणजे टेस्टी केलेले होते. आणि इकडे दीदी हे पराठे करत असताना आई पण तिला थोडीशी हेल्प करत होती आणि अधूनमधून आई शेकलं नाही शेकलं बघत होती, गॅस कमी गॅस वगैरे कमी जास्त वगैरे करून देत होती. तर दीदीने असे मस्त प्रकारचे पराठे बनवलेले होते. आणि तिला आता पराठ्यासोबत मस्त दही पण मागवायचं होतं, तर भैयाने जाऊन दही घेऊन आलेला होता. पण आईची फरमाईश वेगळीच होती, आईला आंबट होत नाही म्हणून आईने सपक वरणाचा बेत केला होता आणि आईनं दुसऱ्या गॅसवर सपक वरण करून घेतलेलं होतं. तर इकडं हे दीदीचे पराठे बनतच होते आणि तयार होत होते. आणि असे खरपूस तेल लावून दीदी असं मस्त प्रकारे शेकत पण होते, त्याला कुठेही कच्चे वगैरे अजिबात दिसत नव्हते. छान झाले होते पराठे एकदम. आणि सर्व पराठे झाल्यानंतर सर्वांनी एकदम जेवण करून घेतले. तर सगळेच म्हणत होते की दीदी छान झाले, छान झाले, कामवाली बाई म्हणून दीदीला चिडवत होते. आणि दीदी लगेच चिडते बरं का.